उदगीर मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती घडवून आणण्यासाठी उदगीर तालुक्यातील धडकनाड आणि बोरगाव येथील लेंडी नदीवर जलसंधारण विभागाच्या वतीने तीन बंधारे उभारण्यासाठी निधी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला आणि त्या बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले असून बंधाऱ्यामुळे मतदारसंघातील शेकडो हेक्टर क्षेत्र हे पाण्याखाली येऊन शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक उन्नती होणार आहे. धडकनाड व बोरगाव गावकऱ्यांकडून बंधारे मंजूर करून त्यांच्याच काळात पूर्ण झाल्याने क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांचे आभार व्यक्त करीत आहेत. या बंधाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती होणार असल्याचे मत शेतकरीच व्यक्त करीत आहे.
हा भीम पुंडलिकराव गवळी, धडकनाळ.
हं, हं,
आमच्या शेतामध्ये बंधारा झालेला आहे.
हं,
बनसोडे साहेबाच्या वतीने ते या गावचं कल्याण केले, दोन बंधारे दिले आमच्या गावला.
हं, हं, हं,
हां, पण थोडं ते आपलं काय पिचिंग आहे म्हणले होते, ते गुत्तेदारने केलेले नाहीत.
हं, हं,
ते आपले बनसोडे साहेबांनी त्याला सांगून तेवढं करून घेणे, शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.
हं.
गेल्या वीस वर्षाच्या काळापासून इथं पूल नव्हता, पता छोटासा होता, वरून लोक यायला जायला प्रॉब्लेम, कारण नदी मोठी आहे.
हं, हं.
एक वेळेस पाऊस आला दोन दोन दिवस बाहेर राहायचे लोक.
हं.
आता ह्या काळामध्ये चांगलं झालेलं आहे.
हं. बंधारे
बंधारे एकदम व्यवस्थित झालेलं आहे, कोणालाही विचारून घ्या तुम्ही, बंधाऱ्याविषयी काही प्रॉब्लेम नाही.
आता ते बंधारा बांधल्यापासून ते अजून कामाचे काही पूर्ण झाली नाही.
हं. हं, हं.
तर अं, ते बांधल्यापासून काही माणसाला आता शेतकऱ्याला काही चांगलंच होणार आहे.
हं, हं.
म्हणजे जर पाणी जर साचलं तर काही पाणी देण्यात येते लोकाला आणि जनावरा फुनावराला पाण्याची साठवण झाली, जनावर पाणी सगळ्या गोष्टीचे समाधानी होते.
हं, हं. हं. हं, हं.
ते आता जे स काम आणल्यात म्हणून बनसोडे साहेब आणून दिल्यात म्हणून म्हणतात, हे आम्हाला बी तेवढंच माहीत.
हं, हं.
होतं की फायदा.
हं, आता काय वाटतं, किती पाणी साचलं नदीमध्ये?
आ, साचले बघा, आता पाणी आलं की साचले. आता बघ इकडे चौकट जाते झाला आता.
हां, हां, हां.
हेच की दुसरं.
फायदा झाले गावाचा.
हा, फायदा.
आम्हाला पाण्यातून जाण्याची अडचण कमी झालेली आहे.
हं, हं.
त्याचबरोबर ह्या पाण्याचा फायदा होऊ शकतो आम्हाला भविष्यामध्ये, ज्यावेळेस पाणी टंचाई येईल.
हं, हं. हं. हं, हं.
आता यावेळेस पाऊस पडेल तरी का थोडाही पाऊस पडेल तरी बंधाऱ्याचे गेट लावून का पाणी थांबवता येते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
थांबलेल्या पाण्याचा आम्हाला शेतीसाठी वापर करता येते, गुराढोराला त्यासाठी धुणे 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 धुण्यासाठी अशा अनेक उपयोग आहेत.
हं, हं. हं. हं, हं. तुमचं शेत आहे का तिकडे?
हा, शेत आहे, शेतीच्या पलीकडचं शेत आमचं आहे.
हं,
आता बंधारा झालंय, इथून त्याचं काही नियोजन आता मोहर कळल, नवीन तर झालंय.
हं, हं.
बनसोडे साहेब आल्यापासून काही त्रास नाही, चांगला आहे. नाही, बनसोडे साहेब चांगले आहेत बरं.
हं, हं.
आतापर्यंत आल्यापासून कामं सगळे चांगले झाले.
गाव माझा न्यूज करिता सुधाकर नाईक, उदगीर, लातूर.